मी म्हणतोय शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाव फडणवीस साहेबांनी साधला, पद्धतशीर फसवलं. आता माझं आत्ता दुखतंय सांगतो. हो, मला ते आत्ता कळालंय, गाडीत होतो मी त्याच वेळेस, पण मी इतकं ते पूर्ण ऐकलं नाही. काय होईल एखाद्या वेळेस काय बोलले तर काय नाही तर चुकीची प्रतिक्रिया आपल्याकडून त्यांच्याबद्दल जायची. परंतु जर खरंच तसं जर असेल ना तर लोकांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे की या सरकारचं नेमकं करायचं काय आता. तर तुम्ही याला फुकटचं कसं म्हणता? तुम्हाला फुकटचं दिलं त्याचं काय? तुमचं सरकार या जनतेनं या शेतकऱ्यांनी फुकट दिलंय फायदा व्हावं म्हणून, आणि तुम्ही जर इतकं हिणून आणि अपमानास्पद शेतकऱ्यांना बोलणार असाल तर या सरकारबद्दल म्हणजे तिघही असो त्यांच्याबद्दलची भूमिका स्पष्टपणानं शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. आता मात्र आपल्याला जरी फुकट म्हणतात, किती दिवस खाता म्हणतायत, तुमची कर्जमाफी का करायची, तुम्हाला हप्ते फेडायला काय झालं, अशा जर अर्वाच्य शब्द म्हणून त्याला जर असे उच्चार करणार असले ना, आता शेतकऱ्यांनी त्यांचे पुरे लोक पाडले पाहिजे, सरकारचे लोक ठेवले नाही पाहिजे. त्याशिवाय हे काय होतं आपल्याला इथे मग दया माया शेतकऱ्याला, आपण जातो विसरू आणि मग पुन्हाही आपल्या काळजात बाणा. मग हे किती दिवस चालून देणार आहे बाबा हो? शेतकरी बांधवांची एक धास्ती निर्माण झाली पाहिजे. शेतकऱ्याला जो सरकारमधला माणूस बोलन, सरकार बोलन, ते सरकारचे लोक पाडून टाकायचे, म्हणजे शेतकऱ्यांचं एक वलय तयार होईल, एक प्रतिष्ठा तयार होईल. हे बघा मायबाप शेतकऱ्यांना, आपली प्रतिष्ठा तयार करणं ही आपली जबाबदारी. सरकार आपल्याला हिणवणार आहे, आपल्याला अपमान करणार आहे, आपल्या वेदना जाणून घेणार नाही, त्यावेळेस ना त्याला पायाखाली तुडवायचं असतं. म्हणजे दुसऱ्या वेळेस अशी भीती जाती यांच्या नको नादी लागायचं. जसं की उदाहरणार्थ मराठ्यांना त्रास दिला, लोकसभेला कार्यक्रमच केला यांचा, ती मोहीम जर शेतकऱ्यांना हातात घेतली ना, शेतकऱ्याच्या पायावर लोळून घेते नाही, ते करावंच लागणार आहे. फडणवीस साहेब हमेशाच मराठ्यांचा अवमान करणार आहेत, अपमान करणार आहेत, हिणवणार आहेत, शेतकऱ्याला कधी सुखी दिवस येऊ देणार नाही. म्हणून शेतकऱ्यांनी सुद्धा झटका दाखवणं गरजेचं आहे. आणि माझं एक शेवटचं म्हणणं आहे, शेतकऱ्यांनी स्वतःची लढाई स्वतः हातात घ्यावी, त्याच्याशिवाय सुखी दिवस आपल्याला उगूच शकत नाहीये. आपली लढाई आपण हातात घ्या, माझ्यावर विश्वास ठेवू नका आणि कोणत्या नेत्यावर ठेवू नका, काहीही खरं नाही यांचं.
बच्चू कडूंनी हे आंदोलनाचं नेतृत्व केलं, मात्र बच्चू कडू काही दिवसातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले दिसतील असं म्हटलंय राणा यांनी, रवी राणा यांनी.
ते मला माहित नाही, मला त्याच्यात पडायची गरज नाही. परंतु एक गोष्ट खरी आहे, शेतकऱ्यांना सरकारने फसवलं. तुम्ही मदत कधी देणार जूनमध्ये? मी नागपूरचं आंदोलन म्हणत नाही, आंदोलक म्हणत नाही, नेतृत्व करणारे म्हणत नाही. मी म्हणतोय शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाव फडणवीस साहेबांनी साधला, पद्धतशीर फसवलं. आता माझं आत्ता दुखतंय समजा, मला आत्ता दवाखान्यात न्यावं लागेल ना, 6 महिन्यांनी नेलं जगन का मी? तसंच शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे. आज त्याचं रान वाहून गेलं, पीक वाहून गेलं, त्याच्या लेकराबाळाच्या तोंडात घास येणार होता तो गेला. दिवाळीच्या दिवशी गोड अन्नाचे 2 घास, सोयाबीन विकून कापूस विकून आम्ही त्याला गोड घास देणार होतो, कपडे घेणार होतो, सगळं वाहून गेलं. आता मदतीची गरज आहे फडणवीस साहेब. तुमच्या बोलबच्चननं, तुमच्या आश्वासनानं आमच्या शेतकऱ्याचं पोट नाही भरणार. शेतकऱ्यांना 100% फसवलंय. आत्ता कर्जमुक्तीची गरज आहे, आत्ता नुकसान भरपाईची गरज आहे अर्जंट. आत्ता पीक विम्याचे ट्रिगर सुरू करणं गरजेचं आहे. म्हणजे तीन तीन वर्षाचं रखाडलेले त्यांच्या ती माघारी येतील. तुम्ही ते सगळं सोडून दिलं. 6 महिन्यांनी करू आणि 1 वर्षांनी करू. 1 वर्षांनी काय करायचं आणि त्या कारणात काय आणि यांचं काय खरं आहे? मी तर म्हणतो ती समिती फमिती ना ती पहिले रद्द करा. समित्या माहीत इतक्या कुणी नाही बघितले. 2 वर्षात इतक्या समित्या आल्या, कुंकड गेल्या, नुसत्या वाचित्याच. त्या वाची खुर्च्या मोड्या बा त्यांच्या बसलेल्या, पण त्यांनी का वाचिलं नाही. हे सगळं खोटं आहे.
नाही पाटील, पण कुठेतरी तुम्ही म्हणताय सरकारने फसवलं, मात्र दुसरीकडे बच्चू कडू आता विजयी सभा घेत आहेत, आम्ही जिंकलो अशा पद्धतीची वक्तव्य करतायत, त्याकडे कसं बघता?
मी ना बोललो बच्चू भाऊंबद्दल, ना शेट्टे साहेबाबद्दल, ना तुपकर साहेबाबद्दल, ना त्यांच्यात कोण कोण आहेत आणखी त्यांच्याबद्दल, काय नवले साहेब यांच्याबद्दल मी बोललोच नाही. मी काय सांगतोय, शेतकऱ्यांना फडणवीस साहेबांनी योग्य वेळेस हिनवलाय. हीच आधार द्यायची आम्हाला गरज होती, दिला नाही. करेक्ट कार्यक्रम केला शेतकऱ्याचा फडणवीस साहेबांनी. ते लढले, कोणी ना कोणीतरी पुढे येऊन लढतंय ना हो तरी आपल्या आपल्यात कोर्ट होता. त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची लढाई हातात घ्या, ही सगळ्यात मोठा मंत्र.
30 जूनचं अल्टिमेटम तुम्हाला मान्य आहे का? आणि ते समजा इतकंही असेल तर तुम्ही काही वेगळा लढा उभारण्याची तयारी?
आता काय पंचायत होईल दादा तुम्हाला सांगतो मी. आता उभा करायला जावा तर फडणवीस साहेबाकडे एक टीम आहे, ते सोशल मीडियावर बुळबुळ करणारे. ते म्हणणार यांना त्यांचं मान्य नाही, म्हणजे ते अर्धे फोडणार, आमच्या इकडं म्हणजे पसरून देणार. त्याला नेरेटिव्ह सेट करायला, गैरसमज पसरायला devendra fadnavis साहेब इतका हुशार माणूसच नाही. हा, तुमच्या तुमच्या सुद्धा इचकून देऊ शकतो तो असा माणूस. हो ना, माया अर्धी इचकून दिली ती, पण मी लय निभार लागलो प्रामाणिक म्हणून आमचं जुळलं. हे रिअल आहे. मी बोलतो ते पोटातून खरं बोलतो, प्रामाणिकपणाने बोलतो. पुन्हा काय करायला जावं तर ते पुन्हा म्हणणार आम्ही देत होतो कर्जमुक्ती, यांना जमतच नाही, आम्ही भरपाई देत होतो, यांना जमतच नाही. मुद्दाम राजकारण करायचं, पुढे आणून टाकणार राजकारणापाशी. त्यांना वेगळं सांगणार यांचं नेतृत्व मान्य नाही, असं बातम्या पसरणार. म्हणजे कुणाचं, बच्चे भाऊचं, त्यांचं, त्यांना दुसरं आंदोलन ठेवायचे काय करायचं, म्हणजे असा सुद्धा डाव होऊ शकतो. पण जर शेतकरी म्हणले पठ्ठे उतारणार, मग ना सळोके पळत करतो यांना, कसं काय हे ठेप्याला येत नाही, ते होऊ शकतं असं ही मला शंका आहे. ते करू शकतात, पण शेतकऱ्यांना प्युअर फसवलं आणि ते आम्हाला आता मान्य नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.